हजार एकोणीस साली लेकीला निवडून दिलं आणि आता सुनेला निवडून द्या असं आवाहन अजित पवारांनी baramatikaraंना केलं होतं आणि यावर उत्तर देताना पवारांनाच निवडून द्या पण मूळ पवारांना द्या, बाहेरून आलेल्या पवारांना नको अशी मिश्किल टिप्पणी शरद पवारांनी केली. मात्र यावर राजकीय वातावरण चांगलंच तापताना दिसतंय. यावरून पवार लेक आणि सून यांच्यात फरक करतात अशी टीका करण्यात येते. baramatiत sunetrapawar आणि सुप्रिया पवार यांच्यात राजकीय लढाई सुरू झालेली असली तरी लेक सुनेच्या नात्यावरून राजकारण चांगलंच तापलेलं आहे.
तीन वेळेला खासदारकीला, एक्क्याण्णवला खासदारकीला लेकाला निवडून दिलं म्हणजे मला, नंतर वडिलांना निवडून दिलं म्हणजे साहेबांना, नंतर लेकीला निवडून दिलं तीन वेळेला म्हणजे सुप्रियाला, आता सुनेला निवडून द्या. सगळी फिटामफाट.
यावेळेस सुनेला निवडून द्या. आतापर्यंत baramatikar जे आहेत पवार आडनावाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, त्यामुळे यंदा सुनेला मतदान.
मग त्याच्यात चुकीचं काय? असं आहे, दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
तर शरद पवारांच्या या वक्तव्यावर रुपाली चाकणकर आणि चित्रा वाघ यांच्याही प्रतिक्रिया आल्या, बघूया.
आदरणीय पवार साहेबांनी आम्हा महिलांना महिला धोरण दिलं, महिला सन्मान दिला आणि अनेक महिला भगिनींना काम करत असताना एक चांगल्या ठिकाणी संधी दिली. या गोष्टीला तीस पस्तीस वर्ष झाले, पण आदरणीय साहेबांनी काल केलेले वक्तव्य माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्तीला सुद्धा अतिशय क्लेशदायक आहे की आदरणीय साहेब गेल्या तीस पस्तीस वर्षापूर्वी आमच्या महिला भगिनींसाठी जो विचार करत होते आणि कालचं त्यांचं वक्तव्य यातली तफावत जर पाहिली तर हे तेच साहेब आहेत का असा प्रश्न मला पडला.
कधीच मुलगा आणि मुलगीमध्ये भेदभाव न करणारे आदरणीय पवार साहेब यांनी काल मात्र सून आणि मुलगी याच्यामधला फरक त्या ठिकाणी केला आणि ते पुण्यामध्ये सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलंय आणि ऐकलंय सुद्धा. baramatiचा निकाल हा पवारांच्या सुनेच्याच विजयाचा लागणार याच्याबद्दल माझ्या मनात काही कुणाच्याही मनामध्ये शंका नाही. पण अशा प्रकारे चाळीस वर्ष पवार परिवारात वावरणारी मराठवाड्यातल्या पाटलाची लेक ही पवार साहेबांना आपली वाटत नाही, परकी वाटते, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव नाही.